नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं infotech marathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यात पन्नास हजार रुपयांचे अनुदान मिळणार आहे. कोणते हे जिल्हे असणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे ते आपण पुढे पाहूयात. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना यामध्ये शुद्धीपत्रक काढण्यात आलेलं आहे. यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. हा GR तुम्ही पाहू शकता, दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसचा हा GR आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शासन शुद्धीपत्रक यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त रुपये पन्नास हजारपर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबतचा माननीय लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्य नियमावली मधील कलम एकोणतीस एकच्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या दिनांक एकोणतीस सात दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. तर योजनेचा तपशील तुम्ही पाहू शकता. सन दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार अठरापर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास, सन दोन हजार अठरा एकोणावीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार एकोणावीसपर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास, सन दोन हजार एकोणावीस वीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसपर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा सन दोन हजार अठरा आणि एकोणावीस व एकोणावीस वीस या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक आहे नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड म्हणजेच मुद्दल प्लस व्याज दोन्ही परतफेड केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणावीस अथवा सन दोन हजार एकोणावीस वीस या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त रुपये पन्नास हजारपर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यात मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन दोन हजार अठरा एकोणावीस अथवा सन दोन हजार एकोणावीस वीस या वर्षात घेतलेल्या व त्यांची पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये पन्नास हजार रुपयांपेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांची सन दोन हजार अठरा एकोणावीस अथवा सन दोन हजार एकोणावीस वीस या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुदलाच्या रकमेइतका प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या जी आरमध्ये त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. लवकर आता कोल्हापूर जिल्ह्यातील जे काही ऊस पिकांसाठी कर्ज घेतलं होतं आणि ते पूर्ण परतफेड टायमिंगवरती केलेले आहे, अशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. त्याची यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. तर अशा प्रकारे हा महत्त्वाचा GR होता. तर अशा प्रकारे हा महत्त्वाचा GR होता. आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.